आपल्या सर्वांना आपल्या सर्वांना आपला, आपला, आपला शूरवीर पाचशे योगांचा भीमा बडेगावचा इतिहास आठवतोय आणि इतक्या वर्षापूर्वी जरी ती लढाई झाली असेल तरी दोन हजार पंचवीसच्या यांनी हे दाखवून दिले की दिवशी पेशवाई आणि दुसऱ्या बाजूला ज्या ज्या पाचशे चूडवीरांनी इकडच्या व्यवस्थेच्या विरुद्ध इकडच्या परिस्थितीच्या विरुद्ध आणि इकडच्या पेशवाईच्या विरुद्ध बंद उघडण्याचं काम ज्यांना आपण अभिवादन करायला येतो तेव्हा फक्त महाराष्ट्राला ना नाही ना तर भारताला ना नाही तर अख्या जगाला दाखवून देतो की हे बाबासाहेबांची औलाद अजूनही <laughs> लढले लढलेलो विसरणार नाही होत पाचशे लोकांनी लो तेव्हा वार केला होता आणि मात केला होता पेशवाईचा आणि आजही आपल्या सर्वांना दाखवून द्यायचंय कि समोर किती मोठी परिस्थिती असेल किती मोठी ताकद असेल तरी आज जर इकडे पाचशे लोक बाबासाहेबांचे अनुयायी जमले तर समोरच्याला कापल्याशिवाय राहणार नाही मी आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आज जसं आपण विमा कोरेगावच्या इथे अभिवादन करायला एवढ्या मोठ्या संख्येने आलो त्याच पद्धतीने आपल्याला हा शौर्याचा इतिहास आणि आपल्याला आपल्या समाजाचा लढवाई इतिहास पुढे घेऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये घेऊन जायचं आहे आणि भीमा कोरेगावच्या शिवऱ्यांना आपण तेव्हाच अभिवादन करू जेव्हा आपण त्यांच्या पद्धतीने त्यांच्यासारखे छाती टोकपणे लढणं शिकू एवढं म्हणून मी माझा दोन शब्द थांबवतो आपल्या सर्वांना एकदा पुन्हा एकदा जय भीम जय समुदाय